नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर Gajanan Classes. मी आहे शारदा. चला तर मग आज आपण पाहूया मराठीचा धडा चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. ही एक गोष्ट आहे, ही बऱ्याच जणांनी ऐकली असेल, ती आपल्याला आहे. चला तर त्याचं explanation सुरू करूया. आटपाट नगर होते. त्या नगरात एक गाव होते. गावात एक म्हातारी राहत होती. म्हणजे एक नगर होतं आटपाट नावाचं, त्या नगरात एक गाव होतं. एक म्हातारी बाई राहत होती तिथे. तिला मुलीची आठवण झाली, पण मुलगी दुसऱ्या गावात राहत होती. त्या ती जी बाई होती म्हातारी बाई, तिला तिच्या मुलीची आठवण झाली. ती मुलगी दुसऱ्या गावात राहत होती, तिचं लग्न झालं होतं, ती दुसरीकडे राहत होती. त्या गावात जाण्यासाठी वाट होती जंगलातून. तिच्या मुलीकडे तिला जायचं होतं भेटण्यासाठी, पण ती जी वाट होती ती जंगलातून जात होती. म्हणून म्हातारी लवकर निघाली. काठी टेकत टेकत म्हातारी रस्त्याने निघाली. म्हणून जंगलातून जात होती, त्याच्यामुळे रात्र न व्हावी, जंगलात वेगवेगळे प्राणी असतात, त्याच्यामुळे ती लवकर निघाली आणि काठी टेकत टेकत आपली निघाली. वाटेत तिला तिला कोल्हा भेटला. कोल्हा म्हणाला, म्हातारे म्हातारे मी आता तुला खातो. पण म्हातारी धीट होती. तिला जाता जाता एक कोल्हा भेटला. त्या तो कोल्हा तिला म्हणाला की म्हातारे म्हातारे मी तुला म्हणजे मी तुला आता खाणार. पण म्हातारी काही घाबरली नाही, कारण ती धीट होती. ती कोल्ह्याला म्हणाली, मी म्हातारी तर आहेच, पण मला खाऊन तुझं पोट भरणार नाही. त्यापेक्षा तू थोडं थांब, मी लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, जाडजूड होते, मग तू मला खा. ती म्हातारी जी आहे ती त्या कोल्ह्याला म्हणाली की मी तर म्हातारी आहेच, तू मला खाऊन माझ्यामध्ये काही आहेच नाही, तर मला खाऊन तुझं काही पोट भरणार नाही. त्याच्यापेक्षा तू थोडं थांब, मी लेकीकडे चालली आहे, तिच्याकडे जाते, तूपरोटी खाते आणि जाडी होऊन मग तू मला खा. कोल्ह्याला म्हातारीचे म्हणणे पटले. म्हातारी पुन्हा काठी टेकत टेकत चालू लागली. त्याला पटलं की हो, जर ही जाडजूड झाली तर आपल्याला जास्त अन्न मिळेल. म्हणून तो म्हणाला, ठीक आहे, जा. पण पुन्हा ती चालू लागली पुढे. तो वाटेत तिला वाघ भेटला. वाघ वाघ म्हणाला, म्हातारे म्हातारे मी आता तुला खातो. ती मा वाघाला म्हणाली, मी म्हातारी तर आहेच, पण मला खाऊन तुझं पोटही भरणार नाही. मग तिला एक वाघ भेटला. तो वाघही तिला तेच म्हणाला की म्हातारे म्हातारे मी तुला आता खातो. ती वाघाला म्हणाली, मी म्हातारी तर आहेच, पण मला खाऊन म्हणजे मी म्हातारी असल्यामुळे तुझं काही पोट भरणार नाही. त्यापेक्षा तू थोडं थांब, मी लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, जाडजूड होते, मग तू मला खा. जे तिने कोल्ह्याला म्हटलं तेच वाघालाही म्हटलं की मी लेकीकडे जाऊन खाऊन चांगली जाडजूड होऊन मग तू मला खा. वाघाला म्हातारीचे म्हणणे पटले. म्हातारी पुन्हा काठी टेकत टेकत पुढे निघाली, लेकीच्या घरी पोचली. मग त्याने तिला जाऊ दिला आणि ती काठी टेकत टेकत गेली आणि लेकीच्या घरी पोचली.
लेकीकडे आठ दिवस राहिली. लेकीने तिला तूप तूप रोटी व चांगले पदार्थ खाऊ घातले. म्हातारी मस्त जाडजूड झाली. आता म्हातारीला तिच्या घरी जायचे होते. मग तिला जंगलातील वाघ व कोल्ह्याशी झालेले बोलणे आठवले. ती विचार करू लागली. तिने सकाळी हकी सगळी हकीकत लेकीला सांगितली. आता आठ दिवस ती लेकीच्या घरी राहिली. लेकीने तिला तूप रोटी वेगवेगळे पदार्थ खायला दिले. त्याच्यामुळे ती म्हातारी जरा जाडजूड झाली. आता त्या म्हातारीला तिच्या घरी परत जायचं होतं. मग तिला ते जंगलातलं जो वाघ आणि कोल्ह्याशी ती बोलली होती ते आठवलं. मग त्याच्याबद्दल ती विचार करू लागली. तिने ती सगळी गोष्ट तिच्या मुलीला सांगितली. मग लेकीने तिला भोपळा दिला आणि सांगितले, हा भोपळा घे व यात बसून जा. वाघाला कोल्ह्याला दिसणार नाही. मग त्या मुलीने एक आयडिया केली, म्हणजे एक युक्ती केली की ती त्या म्हातारी बाई म्हणजे तिच्या आईला तिने एक भोपळा दिला आणि म्हणाली की हा भोपळा घे, याच्यात तू बस, म्हणजे तू कोल्ह्याला आणि वाघाला काही दिसणार नाही. म्हातारी भोपळ्यात बसली आणि मग निघाली. मग ती निघाली तो भोपळा घेऊन. मग पण भोपळा पाहून वाघाला संशय आला. वाघाने भोपळा अडवला. वाघ भोपळा भोपळ्याला म्हणाला, भोपळ्या भोपळ्या, तू म्हातारीला पाहिलंस का? भोपळ्याच्या आतून आवाज आला, म्हातारी बितारी मला नाही माहीत, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. भोपळा पळू लागला. तो भोपळा असा कधी चालत असतो का? नाही. तर तो भोपळा चालताना पाहून जरा वाघाला विचित्र वाटले आणि त्याने त्या भोपळ्याला अडवले आणि वाघ अडवले आणि विचारलं त्या भोपळ्याला, तू म्हातारीला पाहिलंस का? भोपळाच्या आतून म्हातारी बसलीच होती. तिने म्हटलं, म्हातारी बितारी म्हणजे म्हातारी काही मला माहिती नाही. आणि ती भोपळ्याला म्हणाली, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. आणि भोपळा पळू लागला, म्हणजे भोपळा निघाला पुढे. थोडं पुढे गेलं गेल्यावर वाटेत कोल्हा भेटला. तो म्हणाला, भोपळा भोपळ्या थांब, म्हातारीला पाहिलंस का? भोपळा म्हणाला, म्हातारी बितारी मला नाही माहीत, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. भोपळा पळू लागला. परत पुढे गेल्यावर कोल्हा त्या भोपळ्याला म्हणजे त्या म्हातारीला मिळाला, भेटला. तर त्यांनी परत तेच विचारलं त्या भोपळ्याला की तू म्हातारीला पाहिलंस का? भोपळा म्हणाला, म्हातारी बितारी मला काही माहिती नाही आहे. आणि ती भोपळ्यातून आवाज काढत म्हणाली, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. आणि भोपळा पळू लागला. पण वाघाला व आणि कोल्ह्याला भोपळ्याचा आवाजाचा संशय आला. ते भोपळ्याच्या मागे धावू लागले. त्यांनी भोपळा अडवला व भोपळ्यातून म्हातारीला बाहेर काढलं. आता त्या त्या तिचा आवाज त्यांनी ऐकला होता आधी, त्या म्हातारीचा बाईचा. त्याच्यामुळे त्या वाघाला आणि कोल्ह्याला भोपळ्याचा आवाज ऐकून थोडा संशय आला. मग ते त्याच्या त्या भोपळ्याच्या मागे धावू लागले आणि तो भोपळा अडवून त्या म्हातारीला त्यांनी बाहेर काढलं. मी खाणार, मी खाणार म्हणून दोघे भांडू लागले. पण म्हातारी म्हणाली, तुम्ही दोघं आधी ठरवा कोण आधी खाणार. वाघ आणि कोल्हा भांडत बसले. मग त्या म्हातारी तर बाहेर निघाली आणि पण काय झालं, वाघात आणि कोल्ह्यामध्ये भांडण सुरू झालं की मी खाणार, मी खातो या म्हातारीला. तो कोल्हा म्हणाला मी खातो, वाघ म्हणाला मी खातो. दोघं भांडू लागले. मग म्हातारी म्हणाली, तुम्ही दोघं आधी ठरवून घ्या की कोण मला खाणार.
वाघ आणि कोल्हा दोघं भांडत बसले. त्यांचे भांडण पाहून म्हातारी भोपळ्यात बसली आणि आपल्या घरी सुखरूप पोहोचली. अशा प्रकारे त्या दोघांच्या भांडणामध्ये तिचा लाभ झाला. ते दोघं भांडत बसले आणि लपत त्यांच्याकडे लक्ष न देता, त्यांचं लक्ष न चुकवून ती म्हातारी आपल्या घरी पोचली सुखरूप, व्यवस्थित. याच्यावरून काय कळते? जर तुमच्याकडे युक्ती असेल तर शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ, हे याच्यावरून, ह्या गोष्टीवरून कळते. तर याच्यातले शब्दार्थ पाहूया पहिल्यांदा. वाट, वाट म्हणजे काय? रस्ता. अडवणे, अडवणे म्हणजे थांबवणे. संशय, संशय म्हणजे शंका येणे. नंतर आता याच्यातले प्रश्न उत्तर पाहूया. एका वाक्यात उत्तरे लिहा. म्हातारी कुठे राहत होती? म्हातारी कोणत्या गावात राहत होती? आटपाट नगरात एक गाव होते, त्या गावात म्हातारी राहत होती. आटपाट नगर नावाचे एक गाव होते, त्या गावात म्हातारी राहत होती. म्हातारीला कोणाची वा आठवण आली? म्हातारीला तिच्या लेकीची आठवण आली. ठीक आहे. नेक्स्ट म्हणजे कुठे जाणार होती ती? तिच्या लेकीच्या घरी. म्हातारीची लेक कुठे राहत होती? म्हातारीची लेक दुसऱ्या गावात राहत होती. दुसऱ्या गाव होतं तिथे त्याची लेक राहत होती. म्हातारीला जंगलातून जाताना कोण कोण भेटले? म्हातारीला जंगलात जाताना कोण कोण भेटले? म्हातारीला जंगलातून जाताना कोल्हा आणि वाघ भेटले. ठीक आहे. आता पुढचं पाहूया. फक्त नावे लिहा. नावं लिहायची आहे तुम्हाला एका शब्दात. लेकीने म्हातारीला दिला, काय दिला? भोपळा. म्हातारीने लेकीकडे खाल्ले, काय खाल्ले? तूप रोटी. संशय आला, कोणाला संशय आला की ती म्हातारी आहे त्याच्या आतमध्ये? वाघाला आणि कोल्ह्याला. म्हातारी चालली होती. म्हातारी कुठे चालली होती? लेकीकडे. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. आता एक रिकाम्या जागा भरायच्या आहे, म्हणजे फिल इन the blanks. एक म्हाता रिकामी जागा राहत होती. कोण राहत होती? म्हातारी राहत होती. मला खाऊन तुझं पोटही भरणार नाही, म्हणजे तुझं पोट काही भरणार नाही, याच्यासाठी इथे पोट जे आहे, पोटही हे आहे रिकामी जागा. आपल्या घरी सुखरूप पोहोचली. शेवटी ती म्हातारी आपल्या घरी सुखरूप पोहोचली. ते सुखरूप शब्द येईल. चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, हे जे आहे भोपळ्या हा शब्द इथे येईल. आता कोण म्हणाले ते लिहायचं. हे वाक्य दिलेलं आहे, त्याच्यासमोर कोणी म्हटलं हे वाक्य ते म्हणाय लिहायचं आहे. मी लेकीकडे जाते तूप रोटी खाते. मी लेकीकडे जाते आणि तूप रोटी खाते हे कोणी म्हटलं? म्हातारीने. हा भोपळा घे. सेकंड आ हा भोपळा घे कोणी म्हटलं होतं? लेक, लेकीने म्हटलं. तू म्हातारीला पाहिलेस का? तू म्हातारीला पाहिलं का असं कोण म्हणालं? वाघ आणि कोल्हा. आधी कोण खाणार? आधी मला कोण खाणार असं कोण म्हणालं? म्हातारी. ठीक आहे.
गोष्ट या गोष्टीला पुढचा प्रश्न आहे पाचवा, या गोष्टीला आणखी कोणते नाव देता येईल का ते लिहा. आताच मी सांगितलं तुम्हाला, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. म्हणजे जर तुमच्याकडे युक्ती असेल तर शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ, कारण शक शत्रू जर बलाढ्य बलाढ्य असून शत्रू बलाढ्य असूनही हुशारीने जीव वाचवता येऊ शकतो. आपल्याला काय होते, जर युक्ती श्रेष्ठ असली तर आपण आपला जीव वाच जरी शत्रू आपल्यापेक्षा शक्तिशाली असला तरी हुशारीने आपण आपला जीव वाचवू शकतो, जसा इथे म्हातारीने वाचवला. भांडण, भांडण आता आता विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहे. त्यातला भांडण, सलोखा, मैत्री. भांडणाचा विरुद्धार्थी आहे मैत्री. धीट, भित्रा. मुलगीचा विरुद्धार्थी आहे मुलगा. चांगलेचा विरुद्धार्थी वाईट. चला तर मग इथे आपला चल रे भोपळ्या टुणूक टुणूक हा मराठीचा धडा संपलेला आहे. तर मग तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दा क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा आणि आपली काळजी घ्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye.